अतिवृष्टी झाल्यामुळे सांगवी येथील शेतकरी मजूर भीमराव गवळे यांची शेळी पुरात वाहून गेली नांदेड जिल्ह्यातील लोंढेसांगवी तालुका लोहा जिल्हा नांदेड सलग तीन दिवस अतिवृष्टीमुळे भीमराव गवळे राहणार लोंढेसांगवी यांचा भासा नदीकाठी शेळी चारण्यासाठी गेले असता नदीला पूर आला होता पुरात त्यांची शेळी वाहून गेली मोलमजूर करून खाणाऱ्या गरिबांचं नुकसान झालं नुकसान भरपाई देण्यात यावी तसेच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे गोरगरीब मजुरी करणाऱ्याला सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी यंदाचे सण दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे गोरगरीबाची घरपडी झाली आहे तर जनावरे वाहून गेली आहेत कोणाच्या शेतात पाणी घुसल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहे जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून गोरगरीब शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात झालेले नुकसान थोड्याफार प्रमाणात का होईना भरून निघण्यास मदत होईल असे गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे गवळी राहणार दिनांक अठरा आठ दोन हजार वीस रोजी आज सकाळी साडे दहाच्या सुमारामध्ये आमच्या गावपास असलेल्या नदीला शेळ्या वळण्यासाठी आमच्या मामाचा मुलगा गेल्या असताना त्यात त्यात तीन दिवस झालं पूर परिस्थिती गंभीर आहे आमच्या भागात तरी आम्हा आमची शेळी सकाळी साडे दहा वाजता पुराच्या नदीत पडून आमची शेळी वाहून गेली आहे आता आध्या दाब शेळी आम्हाला भेटली नाही तरी सरकारला आमची कळकळीची हा जोडून विनंती आहे की आम्हाला नुकसान भरपाई देण्याची विनंती करावी शेळी सर एकच शेळी होती त्या एक शेळी कडला गेल्यानं पाय घसरला त्याचा दर डावून बघा पाणी भरपूर आहे आमच्या नदीला आता पण त्याच्यामध्ये आम्हाला काय अद्याप शेळी घडली नाही तरी आमची विनंती एकच राहील तुमच्या पत्रकार बांधवाकून सुद्धा की आम्हाला तात्काळ मदत जाहीर करायला हवावी आणखी काय काय आमच्या इकडे सर बघा हे जेवारी कापूस मूग आडवा पडला गावाला भेट देण्यासाठी आतापर्यंत कोणते आमदार आले नाहीत कोणी खासदार आले नाहीत तलाठी नाही आले तलाठी साहेबाला सकाळी बोलली आणि मला म्हणले तलाठी साहेब कुठून गेले काय गेले मला फोटो पाठवा सर आता वाहून गेले कुठून फोटो पाठवतात कोण आहे तलाठी राटव का पवार साहेबात त्यांना कळवल्या काही शेळीच त्याला कळिलो सर सकाळी काय त्याला असं असं शेळी चारती वेळेस वाहून गेली म्हणून सांगितल्या त्याने ठीक आहे अहवाल पाठिलो म्हणले सांगे शेळी गेलो वाहून गेली गेले ना माझ नाव संदीप नागोराव माझ्या सासऱ्याची शेती आहे इथं निवृत्ती दशरथा गवळे यांची मी सकाळी पूर बघण्यासाठी आलं असताना या मुलाने इथं शेळी घेऊन आला हे शेळी घेऊन आल्यानं त्या झाडाच्या फाट्याला शेळी चारवला आणि त्या पाळूच्या दर्ड्यावरून शेळीमध्ये घसरली आणि याचा आरडाओरडा चालू होता मी तेवढ्यात मी लवकरात लवकर आलो आणि त्यानं धरायला मधी जाईल बाबा म्हणून मी त्याला जाऊ दे जाऊ दे म्हणून याला वर काढलो या हा सुद्धा मुलगा त्या ह्याच्यामध्ये पुरामध्ये वाहून जाण्याच्या शक्यतेत होता त्याला जाऊ न दिल्यामुळं याची जीवितहानी टळली आणि त्या आता शेवीची तर भरपाई शासनाने देव कारण का तर पू परिस्थितीमध्ये इकडं अजून कोणी बघायला आलेलं नाही शेतामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे आमच्या मुगाचं सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे आताही मुगामध्ये पाणी आणि सोयाबीन मध्ये पाणी आहे शासनाने एवढीच आर्थिक मदत करावं की त्या मजूरदाराची हातमजुरी हातावर काम करून खाणाऱ्या लोकांची शेळी थेंबा थेंबा तासाचे म्हणतात तसं पैका गोळा करून त्यांनी शेळी घेतलेली होती तर त्या शेळीची भरपाई देवा एवढंच सांगू इच्छितो सरकारला आणि सरकारने याच्यावर तात्काळ मध्ये दक्षता घेऊन काही आर्थिक मदत करावी नमस्कार मी लोणीसांनी गावचा पोलीस पाटील आहे आमच्या इथले भीमराव गवळी यांची हे जे रोज आपल्या त्याच्या अलीपुलीची जमीन आहे आणि त्या ठिकाणी हे रोज शेळ्या ने चारवण्यासाठी नेत असतात त्यामध्ये या दोन दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये शेळी चारवत असताना ते शेळीचा थोडासा तोल गेला आणि ती त्या तिथल्या आमच्या नदीमध्ये पडली आणि बचावाचा प्रयत्न केला पण ती पाहता पाहता नदीच्या त्या मोठ्या पुरामध्ये तरी वाहून गेली तरी त्या आमच्या गावच्या भिवळाभोळ्यांचं या ठिकाणी बऱ्याच नुकसान झालेलं आहे तरी आमच्या प्रशासनाला आमच्या पोलीस पाटील म्हणून आणि आमच्या गावाच्या वतीनं अशी विनंती आहे की आपण जे काही मदत या गरीब व्यक्तीला होईल ते आपण आपल्या पद्धतीने या आमच्या माणसाला मदत मिळाली पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे अपेक्षा आहे